आणि आज खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सव सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री devendra fadnavis, ओबीसी मंत्री अतुल सावेजी आणि गोपीचंद पड सुरेश धस,
या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके Gopichand Padalkarji,
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी कोटी कोटी वंदन, त्यांच्या स्मृतीला आणि त्यांच्या कर्तृत्वाला त्रिवार वंदन या ठिकाणी मी करतो. आणि आज खऱ्या अर्थाने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती उत्सव सोहळ्याला उपस्थित राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री devendra fadnavis, आपले सभापती रामभाऊ शिंदे, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, क्रीडा मंत्री दत्तामामा भरणे, आपले ओबीसी मंत्री अतुल सावेजी आणि गोपीचंद पड सुरेश धस, शिवाजीराव कर्डिले, नारायणाबा पाटील, आम मोनिकाताई राजळे, अमोल खता, विठ्ठल लंगे, काशीनाथ दाते आणि लक्ष्मणजी हाके, बाबासाहेब देशमुख, चित्राताई वाघ, अण्णासाहेब डांगे, माजी मंत्री सुजय विखे पाटील, स्नेहलता कोल्हे, रामराव वडकुते, बाळासाहेब मुरकुटे, बबनराव पाचपुते, रामहरी रुपनवार, रमेश शेंडगे, भाऊलाल तांबडे, भीमराव धोंडे, सर्व व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवर. व्यासपीठ आपलं मोठं आहे, भरगच्च आहे आणि या व्यासपीठाची शोभा हे आपल्या ऐश्वर्य आहे आणि ही आपली संपत्ती आहे समोर बसलेली, आणि म्हणून आपल्यामुळेच या व्यासपीठाची शोभा वाढलेली आहे. आणि म्हणून तुमचं मी मनापासून सगळ्यांचं स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो.
भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की. येळकोट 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 येळकोट.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं उभ्या भारतामध्ये भारतीय संस्कृतीचं पुनरुज्जीवन केलं त्या पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज या तीनशेव्या जयंती सोहळ्याच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले, ज्यांच्या नेतृत्वात अहमदनगरचं अहिल्यानगर करण्याचा निर्णय आपण घेतला, ते महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, ज्यांच्या प्रयत्नातून सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा विकास आराखडा चोंढीमध्ये मंजूर झाला, ते आपले सर्वांचे लाडके सभापती प्राध्यापक राम शिंदेजी, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, आमचे सहकारी दत्ता मामा भरणेजी, अतुल सावेजी, या ठिकाणी मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे लाडके Gopichand Padalkarji, या चोंढीमध्ये स्मारक तयार करण्याकरता ज्यांनी खरे कष्ट घेतले ते आदरणीय अण्णासाहेब डांगे, शिवाजीरावजी कर्डिले, मोनिकाताई राजळे, सुरेशजी धस, काशीनाथजी दाते, बबनरावजी पाचपुते, बाबासाहेब देशमुख, चित्राताई वाघ, नारायण पाटील, त्याचप्रमाणे प्राध्यापक लक्ष्मण हाके, श्री अमोल खताळ, स्नेहलताताई कोल्हे, भीमरावजी धोंडे, सुजयजी विखे, विठ्ठलरावजी लंगे, रमेश अण्णा शेंडगे, नवनाथजी पडळकर, सुरेशजी भुमरे, किरणजी पाटील, रामरावजी वडकुते, नानाभाऊ कोकरे, भाऊलालजी तांबळे, उषाताई वाजपेयी, वर्षाताई भोसले, उज्ज्वलाताई हाके, स्मिताताई काळे, स्नेहाताई सोनकटे, सुरेंद्र दिलीप भालसिंग, या ठिकाणी मंचावर उपस्थित आपले जिल्हाधिकारी पंकज आशिया, श्री विजय चौधरी, श्री आनंद भंडारी, श्री सोमनाथ घारगे, मंचावरील सर्व मान्यवर आणि एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सर्व भगिनी आणि बंधूंनो.